नमस्कार, अन्विका स्वादमध्ये तुमचे स्वागत आहे. हिवाळ्याचा मोसम सुरू आहे. बाजारात भरपूर प्रमाणात गाजरे आलेली असतात. या दिवसात मनमुराद आनंद लुटून एखादा पदार्थ चाखायचा असेल तर स्वादिष्ट गाजर हलव्यासारखा उत्तम पर्याय नाही. चला बनवूया स्वादिष्ट गाजर हलवा.
इथे मी 1 किलो रसभरीत व तजेलदार अशी गाजरे घेतलेली आहे. ते स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. गाजराचं मागचा आणि पुढचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे स्वच्छ धुवून घेऊन. इथं आपले गाजर छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याचा मागचा आणि पुढचा भाग कट करून घेतला आहे. आता आपल्याला गाजर छान त्याचे वरचे साल काढून घ्यायचं आहे. गाजराचे छान साल काढून झालेली आहे. बघा गाजरे कशी छान लाल बुंद अशी दिसत आहेत. आता आपण ही गाजर किसून घेऊया. आपण सर्व गाजरे अशी छान किसून घेतली आहे. यानंतर आता आपल्याला कढईमध्ये तूप टाकून तुपामध्ये गाजरे छान परतायचे आहे.
इथे कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकले. यामध्ये आपल्याला आता किसलेले गाजर टाकायचे आहे. हे गाजर छान 10 मिनिटे परतून घेऊया. 10 मिनिटानंतर गाजर छान तुपात परतून झाले. तुपात गाजर परतल्यानंतर त्याची चव फार सुंदर लागते. बघा वास देखील छान असा खमंग येतोय तुपात परतल्यामुळे. हे बघा कसा छान केशरी असा रंग आलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे पाव लिटर दूध. पाव लिटर दूध टाकून आपल्याला हा gajar halwa छान झाकण ठेवून 10 मिनिटे शिजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण पाव लिटर दूध घातले. छान मिक्स करून घ्यायचे. दूध मिक्स झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटे हलवा छान शिजून घ्यायचा आहे मीडियम हीटवर. यावर झाकण ठेवून 10 मिनिटे आपण शिजवून घेऊ.
10 मिनिटानंतर
आपले गाजर हे छान शिजलेले आहे आणि मऊ देखील झालेले आहे. आता आपण यामध्ये टाकूया 200 ग्रॅम साखर. 1 किलोसाठी 200 ग्रॅम साखर आपण यात टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर मिश्रण छान मिक्स करू.
मिश्रण छान मिक्स केल्यानंतर हे मिश्रण छान कोरडे होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. 10 मिनिटांनंतर आपला हलवा हा छान मऊसूत आणि मोकळा झालाय. यावर आपल्याला आता छान ड्रायफ्रूटचा तडका द्यायचा आहे. आता आपण तो ड्रायफ्रूटचा तडका देऊ. ड्रायफ्रूट तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचे म्हणजे ते छान क्रिस्पी लागतात. आणि हा ड्रायफ्रूटचा तडका आपल्याला गाजरच्या हलव्यावर टाकायचा आहे. गाजर हलवा अतिशय स्वादिष्ट असा लागतो. यावर आता आपण क्रिस्पी तडका टाकूया. त्यानंतर चिमूटभर मीठ, गोड पदार्थाला चिमूटभर मीठ टाकायचे म्हणजे त्या पदार्थाला छान चव येते. यानंतर मी इथे घेतलेली आहे वेलची पूड आणि जायफळ पूड. वेलची पूड आणि जायफळ पूड इथे मी टाकलेली आहे. तो छान एकत्र करून घेऊया. इथे आपला गाजर हलवा रुचकर, स्वादिष्ट, मौसूत आणि मोकळा असा गाजर हलवा आपला रेडी झालेला. वा, छान लालबुंद असा रुचकर, स्वादिष्ट, चविष्ट असा गाजर हलवा इथे आपला रेडी झालेला आहे. छान मौसूत आणि मोकळा देखील झालेला आहे. कलर देखील किती सुंदर दिसतोय बघा. असा आपला गाजर हलवा रेडी झालेला आहे.
अशाच तुमच्या आवडीच्या व चटकदार रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हां, नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.